नमस्कार, मी दीपिका. Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात मटार पनीर, तेही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी इथे मी एक कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये एक चमचा तेल घालून घेतलं आहे व एक चमचा बटर घालून घेतला आहे. आता बटर मेल्ट झालं की त्यामध्ये जे पनीर घेतलं आहे ते परतून घ्यायचं आहे. पनीर खूप जास्त फ्राय करायचं नाही आहे, तसं केलं तर ते चिवट होतं. अगदी हलकासा रंग येईपर्यंत पनीर परतून घ्यायचं आहे. इथे मी घरी तयार केलेलं पनीर घेतलं आहे व त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. पनीर हलकासा रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. आता पातेलीमध्ये पाणी घेतलं आहे व त्यामध्ये मीठ घालून घेतलं आहे. पाण्यामध्ये मी आता पनीर काढून घेणार आहे. असं केल्यामुळे पनीर मऊसुद्धा राहतं व पनीरला चवही खूप छान येते. आता त्याच कढईमध्ये दोन बारीक चिरून कांदे घेतले आहेत. कांद्याला हलकासा रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. आता यामध्ये दीड इंच आल्याचा तुकडा आणि सहा सात लसूण पाकळ्या घालून घेतल्या आहेत. सात आठ काजू घालून घेतले आहेत. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. लसूण, आलं आणि काजू यांना हलकासा रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आहेत आणि दोन टोमॅटो बारीक चिरून ते घालून घेतले आहेत. आता टोमॅटो मऊ होईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. टोमॅटो लवकर परतून होण्यासाठी किंवा नरम होण्यासाठी यामध्ये मीठ घालून घेतलं आहे थोडंसं. आता टोमॅटो नरम होईपर्यंत छान परतून घेतलं आहे. आता गॅस बंद करून घेणार आहे आणि मिश्रण हे पूर्ण थंड होऊ देणार आहे. थंड झालं की त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता त्याच कढईमध्ये मी एक चमचा तेल आणि एक चमचा बटर घालून घेतलं आहे. बटर मेल्ट झालं की त्यामध्ये तीन चार तेजपत्ता, चार काळी मिरी, तीन स्टार फूलचे पाकळ्या काढून टाकल्या आहेत आणि आपण जे वाटण करून घेतलं होतं ते यामध्ये घालून घेतलं आहे. आता वाटण मिनिटभर परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. इथे मी मिनिटभर वाटण परतून घेतले तेलामध्ये. आता यामध्ये सुके मसाले घालून घेते. पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा घरगुती मसाला. आता सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाले परतून घ्यायचे आहेत. इथे मी मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाले परतून घेतले आहेत. आता मी इथे अर्धा कप मटार घेतला आहे, तो घालून घेते. तुम्ही फ्रोझन किंवा फ्रेश मटार कोणताही मटार घेऊ शकता. इथे मी फ्रोझन मटार घेतला आहे व मटारही मिनिटभर परतून घेतला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून ते पाणी घालून घेतलं आहे यामध्ये.
आता आपल्याला भाजी किती पातळ घट्ट हवी त्यानुसार पाणी घालून घ्यावं. इथे मी साधारण पाऊण ग्लास एवढं पाणी घालून घेणार आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते व पुन्हा एकदा मिक्स करून घेऊन पाच मिनटं शिजवून घेणार आहे मी मटार. फ्रोझन मटार वापरल्यामुळे त्याला जास्त वेळ शिजवायची गरज लागत नाही. इथे मी पाच मिनटं शिजवून घेतलं आहे व कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, थोडीशी घट्ट झाली आहे भाजी. आता यामध्ये जे तळून घेतलेलं पनीर होतं ते घालून घेते. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊन पनीर भाजीमध्ये घातल्यानंतर पाच मिनटं भाजी पुन्हा शिजवून घ्यायची आहे. इथे मी मध्यम गॅसवर पाच मिनटं भाजी शिजवून घेतली आहे. त्यानंतर एक चमचा कसुरी मेथी मी हातावर चोळून अशी घालून घेतली आहे. यामुळे भाजीला छान फ्लेवर येतो. पुन्हा हलवून घेऊन यावर आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते व मटार पनीरची भाजी आपली तयार आहे. तुम्ही याप्रमाणे एकदा करून बघा मटार पनीर व कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.